नगर शहरातील मार्केट यार्डजवळ असलेल्या महात्मा फुले चौकाजवळ हिट अँड रनची घटना घडली असून एका पांढऱ्या रंगाच्या एक्स यू व्ही पाचशे या अलिशान वाहनाने रस्त्याने चालणाऱ्या चारचाकी आणि दुचाकी तसेच पायी चालणाऱ्या नागरिकांना धडक दिली असून यामध्ये अनेक जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमींना तातडीने त्या परिसरात असलेल्या दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. वाहनाचे ब्रेक फेल झाल्याने अथवा कोणत्या कारणाने अपघात झाला याबाबत कोणतीही माहिती हाती आली नाही. कोतवाली पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून भरधाव वेगाने धडक देत जाणाऱ्या वाहनाला काही नागरिकांनी गाडी आडवी लावून थांबवले असल्याची माहिती ही त्या ठिकाणी हजर असलेल्या नागरिकांनी यावेळी दिली आहे.